आपल्याला बऱ्याचदा रस्त्यावर चालत असताना स्टिकर लावलेल्या गाड्या दिसतात, म्हणजे कॅमोफ्लॅज केलेल्या गाड्या दिसतात. ती गाडी कोणत्या कंपनीची आहे, कोणतं मॉडेल आहे, काहीच लक्षात येत नाही. तर अशा स्टिकर लावलेल्या गाड्या का फिरतात? सगळं असतं त्याला, पण त्या सगळं असतं म्हणजे त्याला नंबर प्लेट असते, रजिस्ट्रेशन असतं, सगळ्या गोष्टी असतात, परंतु कंपनी दिसत नाही, ब्रँड दिसत नाही किंवा ती कंपनी कोण कोणत्या प्रकारची गाडी काढते हे आहे हा प्रकार लक्षात येत नाही. तर हे केलं जातं इंडस्ट्रीयल इंटेलिजन्सपासून वाचण्यासाठी. तुम्ही म्हणाल, सर इंडस्ट्रीयल इंटेलिजन्स काय असतं? अगदी पूर्वीच्या काळापासून आपला स्पर्धक काय करतो आहे हे नेहमी लक्ष देऊन बघितलं जायचं. तो काय प्रो काय गोष्टी करतोय, काय हालचाल करतोय, त्याची पुढची स्ट्रॅटर्जी काय आहे, आपल्याला त्याच्यापासून काही धोका होऊ शकतो का, या गोष्टीसाठी अशा प्रकारची गुप्तहेर यंत्रणा राबवली जायची. आणि आजही इंडस्ट्रीयल युगामध्ये किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये सुद्धा या गोष्टी केल्या जातात. आपले स्पर्धक नवीन काय प्रोडक्ट आणतायत, आपल्याला त्यापासून काही रिस्क होऊ शकते काय, आपल्याला काही पटकन हालचाल करणं गरजेचं आहे का, किंवा गव्हर्नमेंट नवीन काही रेग्युलेशन्स आणतंय का, या गोष्टीसाठी कंटिन्युअसली मार्केटमध्ये आपण आपल्या वतीनं इंटेलिजन्स जमा करावा लागतो. ही इन्फॉर्मेशन गोळा करावी लागते आणि त्या अनुषंगाने आपल्याला आपल्या प्लॅनिंग कराव्या लागतात. जर हे नाही केलं तर काय होईल? हे नाही केलं तर साधी गोष्ट होऊ शकते, आपण आपल्या कॉम्पिटिशनपेक्षा पाठीमागे राहू शकतो. म्हणून तुम्ही छोटे व्यावसायिक असा किंवा मोठे व्यावसायिक असा, आपले कॉम्पिटिटर काय करतायत याच्याकडे लक्ष देऊन राहणं आपलं काम आहे. भलेही आपल्याला त्यांना खूप सारं लक्ष द्यायचं नाही आहे, त्यांच्याकडे खूपच असं चोवीस तास लक्ष देऊन राहायचं नाही आहे, पण निव्वळ अंधारात पण नाही राहायचं जेणेकरून आपल्याला धोका होईल. तेव्हा इंडस्ट्रियल इंटेलिजन्सवर लक्ष द्या. यासाठी लागलीच तर काही माणसं आणि काही फंड्स याच्यासाठी बाजूला ठेवा.